बोदवड शहर व परिसरात संपूर्णपणे ड्राय एरिया म्हणून संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. याच एरियामध्ये मेगा रिचार्जचा प्रकल्प देखील जाहीर झालेला आहे. असो, ड्राय एरिया म्हणून प्रसिद्ध असलेल्या बोदवड शहरात शेतकरी व जनता संपूर्णपणे निसर्गावर अवलंबून असते. याच भरीव भर म्हणजे पावसाने पूर्णपणे फिरवलेली पाट, यामुळे जनता अधिकच हतबल झालेली आहे. बोदवड शहर व ग्रामीण भागामध्ये लहान सहान उद्योग करून नागरिक आपला रोजगार चालवतात व आपली उपजीविका भागवत असतात. परंतु या चोरट्याने त्याच्यावर देखील संकटात आणण्याचा प्रयत्न सुरू केला का काय, असा एक आता प्रश्न सामान्य माणसाला पडलेला आहे. बोदवड शहर व परिसरात लहान मोठ्या चोरांचे सत्र नित्यक्रमात झाले काय, असा प्रश्न बोदवडकरांना पडलेला आहे. परंतु आता चोरट्यांची नजर आता हिंमत वाढलेली असून आता चोरट्याकरांना कोणत्याही प्रकारचे बंधन राहिलेच नाही, असे आता खुला चर्चा बोदवड शहरात रंगू लागलेली आहे. बोदवड शहरात तालुक्यात एकच पोलीस स्टेशन असून स्टाफची खूप कमी असल्याची नेहमीच ओरड या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या वतीने व नागरिकांच्या वतीने होतच असते. परंतु आता या ठिकाणी बोदवड पोलीस स्टेशनमध्ये श्रीकांत गुमरे हे पोलीस निरीक्षकांची बदली झाली व त्या ठिकाणी नव्याने नियुक्त झालेले PI बनकर यांची नियुक्ती झाली व या त्याच दिवशी बोदवड शहरामध्ये 50,000ची चोरी झाली. साहेबांचे आगमन आणि पोलिसांची भरगच्च सलामी देण्यात आल्याने संपूर्ण बोदवड शहरामध्ये अगळेच चर्चा दिसून आली. बोदवड शहरात असलेले अवैध धंदे PI बनकर यांना बंद करता येतील का, हे त्याच्यावर आळा घालू शकतील का, हा एक फार मोठा प्रश्न बोदवडकरांपुढेच उपस्थित राहिलेला आहे. कारण साहेबांच्या येण्याच्या दिवशी 50,000ची चोरी गावात होणे हे अत्यंत प्रशासकीय सुरक्षेच्या दृष्टिकोनातून महत्वाचा विषय निर्माण झालेला आहे. बनकर साहेबांना अवैध धंदे बंद करणं म्हणजे साखळदंड तोडण्यासारखे कार्य करण्याचे प्रयत्न करावे लागतील, असंच यावेळी म्हणावं लागेल.